विदर्भाची मध्यकाशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंड्या जिल्ह्याच्या कामठा गावातील लहरी आश्रमात संतशी जयरामदास उर्फ लहरी बाबांचा ईशे दुर्वा जयंती उत्सव सोहळा हजारो लोकांच्या उपस्थितीत एकवीस हजार देवी लावत लहरी पूजा करून साजरा करण्यात आला कामठा गावातील लहरी आश्रमात यावर्षी अकरा ते सतरा डिसेंबर या कालावधीत संत लहरीबाबा यांच्या जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला यात गेल्या सात दिवसात विविध उपक्रम राबविण्यात आले यात लहरी जन्मोत्सव रंगोळी स्पर्धा भजन स्पर्धा लहरी संगीत रक्तदान शिबीर आरोग्य शिबीर संतांची मार्गदर्शन भक्ती संध्या दीपोत्सव आदी कार्यक्रम राबवित संत लहरीबाबांच्या एकशे वा जयंती उत्सव सोहळा साजरा करण्यात आला लहरी आश्रमाचे पीठाधीश परमपूज्य संत डॉ खिलेशर ओंक बाबा आणि अध्यक्ष परमपूज्य गोपालबाबा यांनी लहरी आश्रमात आलेल्या लहरी भक्तांना मागितलं संत लह जन्मोत्सवानिमित्त वेगवेगळे सांस्कृतिक सामाजिक आणि आध्यात्मिक कार्यक्रम इथे साजरे केले पहिल्या दिवशी भजन स्पर्धा पाच जिल्ह्यांची दुसऱ्या दिवशी यज्ञ तिसऱ्या दिवशी अनेक सामाजिक उपक्रम इथे साजरे केले रक्तदान शिबिर झाला इथं तसेच आरोग्य शिबिर ठेवण्यात आलं आणि आने, अनेक उपक्रम इथे झालेले आहेत दिवसामध्ये किती लोकांनी हजेरी लावलेली आहे जवळपास पन्नास हजार एक ते एक लाख लोकांनी इथे हजेरी लावलेली आहे ते नवीन जे मंदिर आहे ते बाबांचं जुनं हे होतं जिथून बाबांनी सुरुवात केली होती कार्यासाठी त्याची दुःखी येत होते पीडित लोक यायचे त्यांच्या एक समाधानासाठी आणि त्यांच्या सल्लासाठी बाबांकडे यायचे तर तिथून त्यांनी सुरुवात केली आणि त्यालाच आम्ही जुना आश्रम म्हणतो विठ्ठल मंदिर त्यालाच म्हणतो तर आज ते थोडं स्वरूपाचं झालं होतं म्हणून ते नवीन मंदिर निर्माण केलं आणि त्याचं ते लोकार्पण तेरा तारखेला झालेलं आहे आजच्या काळामध्ये खूप धावपळीचं जीवन आहे आणि दुःखी जीवन आहे आणि त्याच्यामुळे एक सर्वांना एक मानसिक त्रास आहे स्ट्रेस आहे धावपळ आहे त्यांनी आजच्या काळामध्ये लहरी बाबांनी एक उद्देश दिला आहे की लहरी बाबा काय हे संदेश मानवताशी बचाय करते ते मानवी कार्य मानवी मूल्य हे आज आम्हाला घर गर, काळाची गरज हो आहे ते जोपासायला पाहिजे बाबांनी व्यसनापासून फॅशनापासून ह्या समाजाला मुक्त केलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या आश्रमातर्फे बरेचसे सामाजिक कार्यक्रम आणि शैक्षणिक राबवले जातात शाळा आहे दवाखाने आहे आणि त्या प्रकारे इथे नियमित कार्यक्रम सुरू राहतात आणि लहराबाबांचा एक उपद्देश होता की जय मानव आणि मानव मानवताचे करले प्यार मिडगाय मिरजाय सारी झंझट म्हणजे प्रेम आणि वासल्य आणि नम्रता या जगामध्ये राहिली पाहिजे मेन मूळ तर लहरी आश्रमाच्या वतीने बाहेर गावातून वतीने राहण्याची सोय भाविकांकरिता महाप्रसादाची सोय करण्यात आली होती तर आज पार पडलेल्या जन्मोत्सव सोहळ्यात आलेल्या भाविकांनी लहरी आश्रमाची पिटालीस दिस संत तुकड्या बाबा यांचे दर्शन घेत आशीर्वाद घेतला असून गेल्या सात दिवसात पन्नास हजाराच्या वर लहरी भक्तांनी या जन्मोत्सव सोहळ्यात हजेरी लावली होती